घरच्या काही वस्तू करतात wacum clenerचं काम. स्वच्छता मोहीमच्या भाग तीनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. या दिवसात सर्वांच्या घरी स्वच्छता मोहीम चालूच असेल आणि साफसफाई करत असताना एकूण एक कोपरा आता बाईच्या हाताखालून साफ होणार आहे. साफसफाई काढली नसेल तर या दोन दिवसात काढून घ्या मैत्रिणींनो, नाहीतर शॉपिंग आणि साफसफाई एकत्र आली तर आपलं काही डोकं काम करायचं नाही आणि आपलं काही शॉपिंगमध्ये मन लागायचं नाही. एकदा घरचे कामं आवरले म्हणजे आपण शॉपिंग करायला मोकळं. चला आता फटाफट माझं रुटीन शेअर करते. जेवढं फास्ट काम व्हिडिओच्या एडिटिंगमध्ये होतात ना, तसंच जर खरंच जीवनात झाले असते तर स्त्रीने कितीतरी क्षेत्रात प्रगती केली असती. कारण आता एकही क्षेत्र असं नाही जिथं स्त्री नाही. स्त्री घर सांभाळून एक देश सांभाळू शकते, तर एक स्त्री काय काय करू शकते. देवानं खरंच जसं एडिटिंगमध्ये स्पीडचं ऑप्शन दिलं ना, तसं आपल्याला एक स्पीडचं बटन लावावं लागत होतं. आज होती वारी गॅलरीची. आज केली गॅलरी साफ. ही गॅलरी रोड साईडला असल्यामुळे खूपच धूळ झाली होती आणि खिडकीच्या खालच्या खिंडामध्ये खूपच घाण झाली होती. ती काढली मी चमच्याने, कारण त्यातला कचरा झाडूने काही निघत नाही. तुमच्या घरी wacum clener नसेल तर तुम्ही पण या ट्रिकचा वापर करा, नक्कीच स्वच्छ निघेल. आता गॅलरी साफ झाली आणि यामध्ये लावायचे आहे मला झाडं. कमी वाळतील आणि जास्त फुलं येतील असे झाडं कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला लावता येतील.